नवी मुंबईतील बेलापूर विधानसभेच्या शिवसेना महिला जिल्हा प्रमुख सरोज पाटील यांच्या माध्यमातून महिलांसाठी अलिबाग या ठिकाणी एक दिवसीय महिला सक्षमीकरण योजना शिबिराचे आयोजन करण्यात आले असून सदर शिबिरानंतर अलिबागच्या समुद्रकिनारी नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांच्या विजयाचा आनंद उत्सव साजरा करण्यात येणार आहे.
बेलापूर विधानसभा क्षेत्रातील आमच्या सर्व महिला पदाधिकाऱ्यांना घेऊन अलिबाग येथे आम्ही एक दिवसीय मार्गदर्शन शिबिर त्यांना आयोजित केलेलं आहे. आणि आपण पाहिलेलंच आहे, आताच इलेक्शन झालेलं आहे, सन्माननीय नरेशजी म्हस्के साहेब निवडून आलेले आहेत. त्यावेळी महिलांनी अतिशय मेहनत घेऊन काम केलेलं आहे, घराघरात जाऊन प्रचार केलेला आहे. तुम्हाला माहीतच असेल की आम्हाला हार्डली 12 दिवस प्रचारासाठी मिळालं होतं, पण त्या निमित्ताने महिलांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. आणि आमचे जे उमेदवार होते नरेशजी म्हस्के साहेब हे प्रचंड मताधिक्याने विजयी झालेले आहेत आणि तो आनंदोत्सव आणि एक दिवसीय मार्गदर्शन शिबिर आपल्या सर्व महिला पदाधिकाऱ्यांना तिकडे अलिबाग येथे देण्यात येणार आहे. महिलांना एक विरंगुळा म्हणून त्यांचा एक आनंद द्विगुणित व्हावा या हेतूने मी हे शिबिर आयोजित केलेलं आहे.
तर या शिबिराच्या आयोजनाची संकल्पना शिवसेना उपजिल्हा प्रमुख रोहिदास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व सोबत फोरम जोशी यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.